नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. थोड्याच वेळापूर्वी ऑल इंडिया काउन्सिलिंगचं पोर्टल ऑन झालेलं आहे, जे की ॲडमिशन प्रोसेस कंडक्ट करणार आहे. लास्टच्या व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलेलं होतं की आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया 15% कोटा MBBS, BDS government कॉलेजसाठी, एम्स सर्व इन्स्टिट्यूटसाठी, जिपमर, त्याच्यानंतर डीम्ड युनिव्हर्सिटी किंवा AFMC अशा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीला जर इन्स्टिट्यूट्सला जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑल इंडिया काउन्सिलिंग करावी लागेल. त्याचे कट ऑफ साधारणतः काय असू शकतात हे देखील मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आता हा फॉर्म कसा भरायचा, सर्व विद्यार्थ्यांचा व्हायब्रंटमध्ये आम्ही घर बसल्या ठिकाणी फॉर्म भरून देतोय, परंतु ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाहीये किंवा अनेक विद्यार्थी जॉईन होऊ शकले नाहीयेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा एक लाईव्ह डेमो आहे. जे विद्यार्थी हे व्हिडिओ बघतायत अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून सर्व महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला समजतील. मित्रांनो, अगदी मी एक स्टेप बाय स्टेप सांगतो, तुम्ही घर बसल्या ठिकाणी देखील या स्टेप्स फॉलो करू शकता. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांना काय करायचं, MCCच्या वेबसाईटवर जायचं, mcc.nic.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल ओपन झालेलं दिसेल. त्यामध्ये UG मेडिकलला सिलेक्ट करायचं, UG medical, ठीक आहे, अंडर ग्रॅज्युएट मेडिकल प्रोसेस. इथे गेल्यानंतर बघा तुम्हाला वेगवेगळे हे नोटीस आलेल्या दिसतील. तर याच्यामध्ये आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन 2024 या टॅबला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, न्यू रजिस्ट्रेशनला केल्यानंतर बघा इथे हे रजिस्टर्ड कॅन्डिडेटसाठी आहे, ज्यांनी हे रजिस्ट्रेशन केले त्यांच्यासाठी आहे. मग आपण बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, कारण की आपण आता नव्याने करत आहे, मग याला क्लिक करायचं. न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला इथे काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत MCC न, ते थोडंसं केअरफुली रीड करायचे आहेत. ठीक आहे, महत्वाचं जे आहे ते मी सांगेनच. तर सर्व विद्यार्थ्यांनी इथं I agree या टॅबला क्लिक करायचा. ठीक आहे, याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हा फॉर्म ओपन झालेला दिसेल. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये बघा महत्वाचं हे आहेत personal details of the candidates. ठीक आहे, मग इथे काय आहे, नीट UG roll number आहे, नीट UG application number आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपला नीटचा स्कोर कार्ड आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा, नीटचा स्कोर कार्ड, आणि त्याच्यानुसार ही इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. ठीक आहे, नीटच्या स्कोर कार्डनुसार. आता आपल्याला बघा, आपल्याला काय करायचं आहे, नीट UG roll number. मग तुमचा जो काही रोल नंबर आहे तो इथे तुम्हाला रोल नंबर मेन्शन करायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर ऍप्लिकेशन नंबर, पुन्हा कॅन्डिडेटचं नाव, जे जशी मार्कशीट आहे त्या मार्कशीट प्रमाणे या सर्व गोष्टी इथे मेन्शन करायच्या. त्यानंतर मार्कशीटवर तुमच्या आईचं नाव कशा पद्धतीने ते मेन्शन करायचं, डेट ऑफ, ह्या सर्व गोष्टी. जसं आता आपण काही फॉर्म एक लाईव्ह तुम्हाला एक सॅम्पल डेमो फॉर्म मी सांगतोय. इथे तुमचा रोल नंबर मेन्शन करा, त्यानंतर तुमचा ऍप्लिकेशन नंबर मेन्शन करा, जो ऍप्लिकेशन नंबर असेल तोच इथे मेन्शन करायचा आहे. नाव ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं तुमचं नाव मेन्शन करा, कारण की तुम्ही नाव जर चुकीचं टाकलं असेल तर तुमचं हे लॉग इन होणार नाही. तुम्ही जर एलिजिबल नसाल तरी देखील तुम्हाला हे प्रोसेस करता येत नसते. ठीक आहे, त्यामुळे तुमचं जसं की आधी सरनेम असेल आधी सरनेम, त्याच्यानंतर तुमचं नाव असेल ते नाव, अशा पद्धतीने हे मेन्शन करायचं. ठीक आहे, इथे नाव, कॅन्डिडेटचं नाव.
रोल नंबर टाकला, ऍप्लिकेशन नंबर झालं, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव ते झालं की त्याच्यानंतर काय आहे, आईचं नाव. तुमच्या मार्कशीटवर जे तुमच्या आईचं नाव आहे ते ऍज it is spelling सहित बरोबर असणं गरजेचं आहे, चुकीचं अजिबात चालणार नाही. ठीक आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ, जे काही तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती डेट ऑफ बर्थ इथे मेन्शन करायची आहे. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ. त्याच्यानंतर इयर, तुमचा जन्माचा वर्ष काय आहे ते देखील इथं तुम्ही मेन्शन करायचं. ठीक आहे, हे सर्व मेन्शन झालं की आपल्याला पुढे काय आहे, सेक्युरिटी पिन. सेक्युरिटी पिन जे इथं खाली दिलेलं आहे कॅपिटल स्मॉल मध्ये, काही डिजिट्स असतील, लेटर असतील, ते ऍज it is mention करायचं. हे सर्व झाल्यानंतर इथे आहे सबमिट. या सबमिट या बटनला आपल्याला क्लिक करायचं. बघा, हे झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा रोल नंबर दिसेल, हे सर्व दिसेल, तुमचं नाव दिसेल, आईचं नाव दिसेल, डेट ऑफ बर्थ, ह्या सर्व इन्फॉर्मेशन आपण फिलअप केलेलं तुम्हाला इथे दिसतील. ठीक आहे, मग आता इथे बघा तुमचा जो मोबाईल नंबर आहे, आता हे लक्षात घ्या, महत्वाचं स्टेप आहे. तुम्ही नीटचा फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिला, जसं की लास्टला 676 आहे, ठीक आहे, किंवा इथे ईमेल आयडी WAG पासून चालू होणारे ईमेल आयडी, या ईमेल आयडी किंवा या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP गेलेला असतो. तो OTP आपल्याला पुढच्या स्टेपमध्ये टाकणं गरजेचं आहे. हा मोबाईल नंबर सुरू असणं गरजेचं आहे किंवा हा ईमेल आयडी देखील सुरू असणं गरजेचं आहे. मग इथे आपल्याला ह्या सर्व गोष्टी मेन्शन करायच्या. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचंय, फॉर्म भरताना एक तुम्हाला इथे पासवर्ड ठेवायचा आहे. तुम्हाला जो पासवर्ड ठेवणार आहे तो पासवर्ड तुम्ही लक्षात ठेवायचा. तुमच्या मनानं देखील तुम्हाला कुठलाही पासवर्ड सेट करता येतो, तो सेम पासवर्ड तुम्हाला इथे कॉपी पेस्ट करायचा आहे. कॉपी पेस्ट म्हणण्यापेक्षा डबल टाकायचा, कॉपी पेस्ट होत नसतं. आणि त्याच्यानंतर हा सेक्युरिटी पिन इथे मेन्शन करायचा आहे. आणि हे फक्त आपण काय केले, इथे फक्त पासवर्ड सेट केलेला आहे, वरची इन्फॉर्मेशन तर आधीच आपण फिलअप केलेली आहे. सबमिट आणि नेक्स्ट याच्यावर क्लिक करायचं. येस, ठीक आहे. बघा आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय सांगितलेलं आहे की तुमचा व्हेरिफिकेशन ऑफ मोबाईल नंबर किंवा व्हेरिफिकेशन ऑफ ईमेल आयडी, एकतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP गेलेला आहे, ठीक आहे, तो OTP इथे मेन्शन करायचा किंवा तुमच्या ईमेल आयडीचा OTP टाकायचा आणि मग खाली ही सेक्युरिटी पिन, हे दोन्हीपैकी एक, एकतर मोबाईल नंबरवरचा OTP टाका किंवा तुमच्या ईमेल आयडीवरचा OTP mention करायचा. ठीक आहे, तुम्हाला जे सोयीस्कर जाईल त्या पद्धतीने तो OTP तिथे मेन्शन करायचा आहे. आणि सर्वात खाली काय आहे, सेक्युरिटी पिन. ह्या सेक्युरिटी पिनला आपल्याला जो इथे तुम्हाला दिलेला आहे तो security pin as it is mention करायचा. ठीक आहे, OTP तुम्ही फिलअप करा. OTP fill up केल्यानंतर आपल्याला पुढच्या प्रोसेसला जाता येईल. ठीक आहे, येस 8. ठीक आहे, आता OTP जो आहे तो OTP इथे मेन्शन करायचा आहे. ठीक आहे, OTP एकदा मेन्शन केला की आपल्याला पुन्हा पुढच्या स्टेपला लॉग इन करता येईल. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे करता येईल. मग इथे आपल्याला व्हेरीफाय अँड फायनल सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा आता एकदा झालं की हे तुमचं झालं लॉग इन, म्हणजे आपली फर्स्ट स्टेप क्लिअर अप झालेली आहे. काय केलं आपण, रजिस्ट्रेशन मध्ये बेसिक तुमचा ऍप्लिकेशन नंबर वगैरे टाकला, त्याच्यानंतर पासवर्ड सेट केला, पासवर्ड सेट केल्यानंतर त्यावर एक OTP गेला, OTP mention केला. OTP mention केला म्हणजे काय झालं, तुमचं ऑथेंटिकेशन फॉर्मचं झालेलं आहे. बघा first step is completed, remaining all steps are incomplete. म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये, ऍप्लिकेशन फॉर्म आहे, क्वालिफिकेशन आहे, ऍप्लिकेशन फॉर्म, ठीक आहे, ऍप्लिकेशन फॉर्म राहिलाय, qualification, apply for section, contact details, final submit, एवढ्या स्टेप आपल्या राहिल्या आहेत. फक्त ऑथेंटिकेशन झालेलं आहे. ठीक आहे, आता हे लक्षात घ्या. आता पुढचं स्टेप देखील मी तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीनं करायचं आहे. ठीक आहे, आणि या साईडला तुम्हाला दिसेल सगळं आपला काय काय फॉर्म फिलअप केलाय ह्या सर्व ठिकाणी दिसेल. बघा इथं मोबाईल नंबर व्हेरीफाईड झाला कारण की आपण OTP टाकलेला आहे. ईमेल आयडी देखील, ईमेलचा OTP टाकला तर ईमेल आयडी देखील व्हेरीफाय होऊन जातो. ठीक आहे, आता हे आपण केलंय. आता बघूया आपण नेक्स्ट स्टेपला जाऊया. That is काय आहे, ऍप्लिकेशन फॉर्म. मग इथे काय करायचं, ऍप्लिकेशन फॉर्मवरती तुम्हाला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पुढचा ऍप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसेल. बघा इथे जेंडर विचारलेलं आहे, जे असेल ते तुम्ही मेन्शन करायचं आहे. नॅशनॅलिटी ऑटोमॅटिक इंडियनच आहे. त्यानंतर रिलिजन बघा, रिलिजन तुमचं जे काय आहे, हिंदुइझम असेल, शीख, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, जे काय बुद्धिझम जे काय असेल तुमचं हे मेन्शन करायचंय आणि त्या पद्धतीनं हे तुम्ही फॉर्म फिलअप करायचा आहे. ठीक आहे, जे असेल. आता कॅटेगरी बघा, तुमची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी नीटचा फॉर्म भरताना तुम्ही जी कॅटेगरी मेन्शन केलेली आहे तीच कॅटेगरी इथे येते. आता ज्या विद्यार्थ्यांनी नीटचा फॉर्म जनरल या कॅटेगरीतून भरला होता त्यांना फक्त तिथं जनरल दिसेल. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांना सपोज तुम्ही EWS मधून भरला असेल, तुम्ही OBC मधून भरला असेल, SC ST मधून भरला असेल, जे विद्यार्थी आता सपोज NT1 NT2 मध्ये येतात ते सेंट्रलसाठी OBC मध्ये येत असतात, तर त्याच्यानुसार तिथं OBCच येणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, एखाद्या विद्यार्थ्याला कॅटेगरी जर चेंज करायची असेल तर ते जनरल करू शकतात, पण जनरलचे विद्यार्थी जनरलच ठेवू शकतात. जसं की आता इथे बघा ST category आहे, सपोज त्या विद्यार्थ्याला जर जनरल करायचं असेल तर तो जनरल करू शकतो. OBC आहे जनरल करू शकतो. सपोज तुमचं ST category तुम्हाला OBC करायचंय ते होत नाही, फक्त तुमची कॅटेगरी जनरलमध्ये तुम्ही चेंज करू शकतात, अन्यथा करू शकत नाही. आणि जर तुमची जनरलच कॅटेगरी असेल तर तिथं फक्त हा जनरलच ऑप्शन दिसेल तुम्हाला, तिथे OBC बाकीचं काही चेंज करता येणार नाही. हे लक्षात घ्या. तुम्ही एकतर जनरल करू शकतात नसेल तर, किंवा तुमची आहे तीच कॅटेगरी तशीच राहणार. ठीक आहे, आता इथे आपली जी कॅटेगरी ST आहे तर ST category तिथे राहील. आता बघा डिसेबिलिटी, तुम्ही जर फॉर्म भरताना जर नो केलेला असेल तर तिथे नोच येणार आहे. जर तुम्ही आता व्हेरिफिकेशन करून आलेला असाल तर तिथं तुम्ही येस करायचं. ठीक आहे, जर करून आला असेल तर, अदरवाईज ते तसंच पद्धतीनं राहील. पुन्हा बघा other information, do you want to apply for Arm Force Medical College, हे एक लक्षात घ्या. आर्म फोर्स मेडिकल कॉलेज म्हणजे काय आहे थोडक्यामध्ये AFMC जे पुणेमध्ये कॉलेज आहे. जर या कॉलेजला तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर इथे सर्व विद्यार्थ्यांनी याला टिक करून येस करायचं आहे. ठीक आहे, जर आर्म फोर्स मेडिकल कॉलेजला अप्लाय करायचं असेल तर. ठीक आहे, पुन्हा इथे एक विचारलेलं आहे पुढे, जर तुम्ही येस केलात तर तुम्हाला काय विचारले त्यांनी की are your parents serving or retire from Indian medical arm force, म्हणजे आर्म फोर्स मध्ये तुमचे पॅरेंट्स वगैरे सर्विंग केलेले आहेत किंवा रिटायर झाले आहेत का, असेल येस करा, नसेल नो करा. ठीक आहे, काही फरक पडणार नाही त्या गोष्टीचा, असं काही कंपल्शन नाही आहे. असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो. असेल तर फोर्स डिपार्टमेंट कुठल्या डिपार्टमेंटमध्ये होते, इंडियन आर्मीमध्ये होते, इंडियन नेव्हीमध्ये होते किंवा इंडियन एअरफोर्समध्ये होते, हे इथं तुम्हाला मेन्शन करणं गरजेचं आहे. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही इथं येस केला तरच तुम्हाला AFMC साठी तुम्ही इलिजिबल आहेत, अदरवाईज AFMC साठी तुम्ही इलिजिबल नाही आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आर्म फोर्स मेडिकल कॉलेजला अप्लाय करायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी इथं "Do you want to apply for AFMC" याला येसच करा. जर तुम्हाला नको असेल, नो केलं तरी काही हरकत नाही मित्रांनो. ठीक आहे. बाकीच्या सर्वांनी इथं येस करायचं ज्यांना अप्लाय करायचं आहे. बाकी तुमचे जर पॅरेंट्स त्यामध्ये असतील, येस करा, नसेल नो करायचं. ठीक आहे. आता आपण थोडंसं येस करूया. ठीक आहे. आर्म फोर्सला येस करूया. आणि पॅरेंट्स आर्म फोर्समध्ये आहेत का? तर नाही आहेत. ठीक आहे, नो केलं. मग सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. Do you want to save? Yes. आपण काय नॅशनॅलिटी कॅटेगरी भरलं आणि AFMCचं महत्वाचं काय AFMCचं केलं. आता बघा, ही ऍप्लिकेशन फॉर्मची स्टेप आपली कंप्लीट झाली. आता आपण कुठे गेलो? थर्ड स्टेपला, that is qualification. आता तुमचं इथं 12वीचं क्वालिफिकेशन वगैरे विचारलेलं आहे. ठीक आहे. स्कूल स्टेट आता कुठलं आहे तुमचं ते मेन्शन करा. महाराष्ट्र स्टेट जे असेल तुमचं, महाराष्ट्र जे आहे तुम्ही ते मेन्शन करा. ठीक आहे. आता बघा, इथे काय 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 ऑप्शन येतात, तुम्हाला एक महत्वाचं सांगतो. जे काही जामिया इस्लामियामध्ये येतात दिल्लीमध्ये, तर त्यांनी तिथून जर तुमचं स्कूलिंग झाली असेल तर त्याला टिक करायचं आहे. किंवा दिल्ली ह्याच्यामध्ये येतात तुम्ही, अदर दॅन म्हणजे दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये जर तुमचं झालेलं असेल तर त्यांनी त्याला टिक करायचं. म्हणजे तुम्हाला तो कोटा अवेल करता येतो. ज्यांना जामिया इस्लामियाचा कोटा अवेल करायचा किंवा सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीचा कोटा जर अवेल करायचा असेल तर त्यांनी हे करायचं. परंतु तिथून तुमचं 10वी किंवा 12वी होणं गरजेचं आहे त्या कोट्यासाठी. बाकीच्या सर्वांनी ज्यांना याचं करायचं, अलीगड मुस्लिम म्हणजे AMU साठी अप्लाय करायचंय, त्यांचं तिथून झालं असेल तर त्यांनी अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीला सिलेक्ट करायचंय. बाकीच्या सर्व म्हणजे आपल्याकडल्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी एनरोलमेंट केलेली आहे, मला जेवढं माहिती आहे त्यांना आमच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, ते त्यांनी सर्वांनी ऑदरला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा की तुमचं 12वीचं स्कूल काय होतं, स्कूल किंवा स्टेट विचारलंय तर तुम्ही तुमचं सांगायचं, स्कूलचं नाव टाका किंवा डायरेक्ट स्टेट टाका, महाराष्ट्र स्टेट करा इथं, स्टेट महाराष्ट्र. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे पासिंग स्टेटस काय आहे, पास. ऑब्व्हियसली सगळ्यांचा पासच असणार आहे. पासिंग इयर, तुम्ही ज्या वर्षी पास झाल्यात 12वी 12th, ते तुमचं पासिंग इयर इथे मेन्शन करा. 2024 जे काय असेल ते इथे मेन्शन करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा 12वीचा रोल नंबर, 12वीचा रोल नंबर, ठीक आहे, जो काय असेल तो मेन्शन करा इथे 12वीचा रोल नंबर. त्यानंतर 12वीचं पासिंग स्टेट विचारले, डबल महाराष्ट्र करा. फक्त तुम्ही काय करा, इथे वाटल्यास डबल स्टेट आलाय तर तुम्ही इथं डायरेक्ट तुमच्या स्कूलचं नाव टाकलं तरी चालेल आणि इकडे महाराष्ट्र करा. ठीक आहे. पुन्हा इथं डबल विचारले स्कूल नेम अँड ऍड्रेस, तुमचं जे काही शाळेचं नॉर्मल नाव असेल ते मेन्शन करा. ठीक आहे, ठीक आहे, तेवढं मेन्शन करा, बाकी काही नाही. आणि इथे शक्यतो एखाद्या वेळेस कॉमा किंवा डॉट हे यूज करू नका, कारण की कधी कधी हे लेटर ऍक्सेप्ट केले जात नाहीत आणि फॉर्म सबमिट होत नाही, विद्यार्थी घाबरून जातात की माझा फॉर्म भरला जात नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट जे असेल तेवढंच टाका, त्याच्यामध्ये डॅश, कॉमा, लेटर असे कुठलेही तुम्ही सिम्बॉल यूज करू नका. आणि त्याचा पिनकोड जे असेल ते तुमचा मेन्शन करायचा, जिथून 12वी झाली आहे त्याचा पिनकोड. हे ठीक आहे. आता हे झालं. आता याचे मार्क्स विचारले तुम्हाला पासिंग. ठीक आहे. बघा, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे मार्क्स टाकायचे. याला काय, physics pass, chemistry pass, biology pass, सगळीकडे पास करा. मॅक्झिमम मार्क्स 100. ठीक आहे. 100 पैकी तुम्हाला सपोज किती पडलेत फिजिक्सला ते इथे तुम्ही मेन्शन करा.
100 पैकी जे काही मार्क्स पडलेले असतील ते तुम्ही तिथे मेन्शन करा. त्यानंतर केमिस्ट्री बघा, 100 पैकी किती पडले केमिस्ट्रीला तेही थेट तुम्ही मेन्शन करा. आणि बायोलॉजीमध्ये 100 पैकी किती मार्क्स पडले तुम्हाला 12वीला, हे सर्व मेन्शन करायचं. ठीक आहे. आता हे सर्व झाल्यानंतर बघा, इथं त्यांनी हे दिलेलं आहे काही जर एम्स इन्स्टिट्यूटला जर जायचं असेल विद्यार्थ्यांना तर aggregate mark score by the candidate in physics, chemistry, biology or biotechnology in intermediate or its equivalent examination, general category किंवा EWS तर 60% लागणार, 60%. SC, ST, OBC ला 50%, PWD विद्यार्थ्यांना 45% आणि PWD category मधल्यांना 45% असणं गरजेचं आहे जर तुम्ही एम्स इन्स्टिट्यूटला जात असाल तर. हे वेगवेगळं आपण तर विद्यार्थ्यांना सांगितलेलं हा त्यांचा क्रायटेरिया आहे त्या इन्स्टिट्यूटला अप्लाय करायचा असेल तर. ठीक आहे. या स्टेपमध्ये आपण काय बघितलं? तुमचे 12वीचे सर्व डिटेल्स टाकले, तुमचे 12वीचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे मार्क्स टाकले. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट ला क्लिक करायचं आहे. मग आता आपली ही देखील स्टेप कंप्लीट झाली. आता सर्वात जास्त महत्वाची स्टेप ही आहे. ठीक आहे. तीन स्टेप झाल्या. अप्लाय फॉर सेक्शन हे सर्वात जास्त सर्वांनी लक्षात घ्या. आता मला बघा कशा कशाला अप्लाय करायचंय हे इथं महत्वाचं आहे. ठीक आहे. मी फॉर्म भरतोय तर इथे बघा, अप्लाय फॉर काय आहे, पहिला ऑप्शन काय, All India 15%, All India 15%. दुसरं काय, अप्लाय फॉर ओपन सीट, म्हणजे एम्सच्या सर्व इन्स्टिट्यूट आल्या, पुन्हा BHU आलं, AMU Aligarh Muslim university आलं, जिपमरसाठी आलं, जामिया इस्लामियासाठी पण आलं. ठीक आहे. ज्यांना हे करायचं त्यांनी येस याला पण करायचं. अप्लाय फॉर BSc nursing, जर नर्सिंगसाठी कोणाला अप्लाय करायचं असेल गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटसाठी तर त्यांनी येस करायचं आहे. अप्लाय फॉर डीम्ड युनिव्हर्सिटी, ज्यांना डीम कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं MBBS किंवा BDS ला त्यांना ह्याला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. आणि काय आलं, अप्लाय फॉर AFMC, already tick का आलंय, कारण की मी इनिशियली फॉर्म मध्ये तिथं आर्म फोर्सला येस केलेलं होतं म्हणून इथं ऑलरेडी आलेलं आहे. आता एक थोडक्यामध्ये एक सजेशन सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं सांगतोय. ज्या विद्यार्थ्यांना आता सपोज डीमला करायचं नाहीये तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी सपोज तुम्हाला 15% याला करायचं आहे, म्हणजे MBBS किंवा BDS ला तुम्हाला 15% गव्हर्नमेंटसाठी अप्लाय करायचं आहे 15% साठी. ठीक आहे. जसं मी काल सांगितलं होतं त्याचा कट ऑफ कॉलेज कोणते असतात, सर्व गव्हर्नमेंटचे कॉलेज असतात आणि तुम्हाला जर त्याला अप्लाय करायचं असेल याला तुम्ही क्लिक करणं गरजेचं आहे. ठीक आहे. जर तुम्हाला अप्लाय फॉर एम्सला वगैरे, आता तुम्ही याला अप्लाय करता तर एम्सला पण, म्हणजे सर्वांनी 2 नंबरची टॅब पण येस करायची आहे. ठीक आहे. तुम्ही 15% करताय, एम्सला पण करून टाका, असं नाही. समजा तुम्ही फक्त 15% सिलेक्ट केलंय, फीस तरी तेवढीच पडणार आहे तुम्हाला. फीस फक्त समजा डीमला सोडलं तर फीस तुम्हाला सेमच पडणार आहे. तर तुम्ही जर फक्त 15%ला केला तर तुम्हाला एम्सचे ऑप्शन टाकता येत नाही, तुम्हाला जिपमरचे ऑप्शन टाकता येत नाही. त्यामुळे काय करायचंय, याला पण सिलेक्ट करायचं, याला पण सिलेक्ट. आता नर्सिंगचं जाऊ द्या, ज्यांना नसेल तर आपल्याकडे तर कुठले विद्यार्थी नाही आहेत. त्याच्यानंतर काय आहे, AFMC ला तर मी केलंय. डीमला कोण करायचंय, ज्यांना डीमला जायचंय त्यांनीच, कारण की ह्या दोन साठी रजिस्ट्रेशन फीस किती आहे, याच्यासाठी रजिस्ट्रेशन फीस किती आहे? ओपन कॅटेगरी असेल तर 11,000 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. जर SC, OBC, बाकीची कॅटेगरी असेल, SC, ST, OBC असेल तर 5,500चं पेमेंट आहे. जरी हे दोन्हीपैकी कुठले पेमेंट केलं तुम्ही कॅटेगरीनुसार तरी तुम्ही दोन्हीसाठी इलिजिबल आहेत. असं नाही की तुम्हाला फक्त हे टाकलं तर कमी फीस पडणार आहे, असं बिलकुल नाही. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी ह्या दोन्ही याला सिलेक्ट करायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना डीम कॉलेजला जायचंय अशा सर्व विद्यार्थ्यांना पेमेंट किती पडतं तर 2,05,000, 2,05,000चं पेमेंट पडतं. यातले हे 2 लाख डिपॉझिट असतात. मग हे जर तुम्ही पेमेंट करत असाल, हे जर करणार असाल डीमला, तर तुम्ही ऑटोमॅटिक सर्वाला इलिजिबल होतात. फक्त सिलेक्ट करताना तुम्ही हे पण सिलेक्ट करा, ठीक आहे, सगळेच सिलेक्ट करा. ज्या विद्यार्थी डीमला करणार आहेत ते ऑल इंडिया 15%ला करा, एम्सला पण करा. कारण की काही विद्यार्थी जसं आता सिम्बायोसिस कॉलेज आहे की हायर मार्क्सला जात आहे, तर त्या विद्यार्थी फक्त सिम्बायोसिससाठी काही प्रयत्न करणार आहेत. असे विद्यार्थी एम्सचा वगैरे किंवा 15%चा ऑप्शन द्यायचा असला देऊ शकतात, पण ते केव्हा देऊ शकतील? जर त्यांनी याला याला सिलेक्ट केलं आणि डीमला पण सिलेक्ट केलं तर देऊ शकतात. सपोज आता तुम्हाला फक्त ऑल इंडिया गव्हर्नमेंटला अप्लाय करायचंय तर तुम्ही याला सिलेक्ट केलंय आणि डीमला पण सिलेक्ट केलं तुम्ही सपोज इथं, तर तुम्हाला पुढे पेमेंट 2,05,000चं पेमेंट करा म्हणतात. त्याच्यामुळे डीमला ज्यांना जायचंय डीम युनिव्हर्सिटीला त्यांनीच डीमला सिलेक्ट करा. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी रिमेनिंग डीम सोडून सगळं सिलेक्ट केलं तरी चालतं. फक्त तुम्ही एकच एम्स मला ट्राय करायचंय तर फक्त तेवढंच करू नका, तुम्ही 15% ऑल इंडिया कोटा पण सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला जर ऑप्शन द्यायचं तर देऊ शकतात. कारण की हे केलं तर तुम्हाला महत्वाचं तेवढेच ऑप्शन टाकता येतात. त्याच्यामुळे हे विचारपूर्वक करायचं आहे, उगीच म्हणजे ह्याला काही एक्स्ट्रा पैसे पडत नाही, त्याच्यामुळे हे करा. फक्त डीमसाठी वेगळी फीस आहे, तेवढा तुम्ही निर्णय घेऊ शकता अशा पद्धतीनं. आणि जर चुकून हे फक्त एवढंच केलं तर त्याच्यासाठी एक प्रोसेस असते पुढे, अनलॉकिंगसाठी असतं, पण त्याला खूप क्रिटिकल वेळ जातो त्याला, आणि ते थोडंसं अनलॉक प्रोफाईल 1-2 दिवसानंतर होते. त्यामुळे सुरुवातीला चूक करायची नाही आपल्याला, हे लक्षात घ्या. एवढंच महत्वाचं आहे या फॉर्ममध्ये. ठीक आहे, आपण आता काय केलंय लक्षात घ्या, याच्यामध्ये आता मी सिलेक्ट केलंय एवढं, आणि मला डीमला जर अप्लाय करायचं असेल तर मी डीमला पण करेल. ठीक आहे, आता मला डीमला अप्लाय करायचं नाहीये, त्यामुळे मी फक्त काय केलं, ऑल इंडिया आणि मला एम्स जिपमरला ट्राय करायचं, मी ते तेवढंच केलेलं आहे. मला डीमला करायचं असं केलं असतं, AFMC ला मी ऑलरेडी सिलेक्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे हे पण आहे. ठीक आहे, मग आता बघा, you are required to pay, बघा you are required to pay an amount of 5,500. का बर? कारण की माझी कॅटेगरी मी तिथं काय मेन्शन केली होती, ST category. ST कॅटेगरीला मी काय सांगितलं, 5,500 पेमेंट आहे. 5,500 मध्ये काय आहे, 5,000 डिपॉझिट आहे, डिपॉझिट 500 रुपये काय आहे, ही फी आहे, हे डिपॉझिट वापस होणार आहे तुम्हाला. ठीक आहे, कॅटेगरी असल्यामुळे. आता आपण बघूया, इथेच तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल करून दाखवतो. आता मी जर डीमला सिलेक्ट केलं, बघा आता काय पेमेंट आलं, you are required to pay an amount of 2,05,000, बरोबर आहे. डीमला सिलेक्ट केले की एवढं पेमेंट करावंच लागतंय. बाकी आता समजा मी डीमला नाही केलंय आणि मी आता मला एम्सला पण नाही, मी फक्त 15% ऑल इंडिया कोट्याला सिलेक्ट केलंय, तरी देखील 5,500च पेमेंट आहे. त्याच्यामुळं एक्स्ट्रा पेमेंट पडत नाही, तरी पण तुम्ही एम्स जिपमरला पण येस करून ठेवा आणि ऑप्शन टाकताना टाकून द्या, तरी पण पेमेंट सारखंच पेमेंट आहे, हे तुमच्यासाठी सांगतोय मी. त्यामुळे हे दोन्ही सिलेक्ट करा. फक्त तुम्ही डीम केलं तरच तुमचा पेमेंट वाढणार आहे. त्यामुळे ज्यांना डीम करायचंय त्यांना त्यांच्यासाठी हे पण ऑप्शन त्यांनी टाकू शकतात, फक्त इथं सिलेक्ट करा सर्व अशा पद्धतीने. आता मग डीम नकोय, मी काढून टाकलं, एवढं पेमेंट आहे, सेव्ह आणि नेक्स्ट केलं मी.
ठीक आहे. आता सेव्ह अँड नेक्स्ट केला. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर बघा पुढे काय आहे. आता बघा इथे पुढची आपण 4 स्टेप कंप्लीट केलेल्या आहेत मित्रांनो, फक्त आता शेवटच्या 2 स्टेप राहिलेल्या आहेत. आता इथे काय कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगितलेला आहे. आता इथे तुमचा काय असेल करस्पॉन्डंट ऍड्रेस, तुम्ही तो जो काय असेल मेन्शन तो मेन्शन करा. ठीक आहे, जो ऍड्रेस असेल तो मेन्शन करा. ठीक आहे, आता ठीक आहे, त्याच्यानंतर इथं सब लोकॅलिटी तुमची टाका, गावाचं नाव टाका इथे. त्यानंतर इंडिया असणार आहे, पुन्हा स्टेट तुमचं जे असेल ते महाराष्ट्र स्टेट मेन्शन करा. हा, त्यानंतर पिनकोड, इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा तुमचा, लातूर जे असेल ते सिलेक्ट करा तुमचा जे असेल तो, म्हणजे ऍड्रेससाठी बरं का, त्याच्यानुसार हे पिनकोड इथे मेन्शन करा. त्यानंतर अल्टरनेट कॉन्टॅक्ट हे काय कंपल्सरी नाहीये, आणि जर परमनंट ऍड्रेस पण सारखा असेल तर त्याला सेम ॲज हे करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. ठीक आहे, आता बघा हे झालं. अशा पद्धतीने फॉर्म येतो. इथं हा फोटो मी म्हणजे तुम्हाला सांगतो, हा फोटो जो आहे हा फोटो इथं ॲज it is येतो. हा फोटो त्याच्या खाली नाव, हे फोटो नाव कुठलं येणार आहे, जो तुम्ही फॉर्म भरताना फोटो हे केलेला आहे तेच फोटो येणार, त्याच्या खाली नाव. हा आपण फोटो अपलोड केलेला नाही, नीटचा फॉर्म भरताना ऑटो फेच होत असतो, तो फोटो येणार, त्याच्या खाली तुमचं नाव येणार आणि ह्या बाकीच्या सर्व डिटेल्स येणार. आपण जे भरले डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव, ऍप्लिकेशन नंबर, हे सर्व येणार तिथे. ठीक आहे, पुन्हा तुमचे 12वीचे डिटेल्स आपण नंतर भरले होते ते सर्व इथे डिटेल्स दिसतील, त्याचे मार्क्स सर्व तुम्हाला दिसतील. अप्लाय फॉर कशा कशाला मी अप्लाय केलंय इथं पण दिसतंय तुम्हाला, ते हे करायचं. त्याच्यानंतर आपण कॉन्टॅक्ट डिटेल्स बघितले ते सर्व मेन्शन केलं आणि इथे I here by declare. ठीक आहे, इथं फायनल सबमिट केलं आपण की आपला हा फॉर्म फायनल सबमिट होतो. तोपर्यंत तुम्ही इथं काही चुकलं असेल तर करेक्शन मध्ये करू शकता तोपर्यंत, पण याच्यानंतर तुम्हाला करेक्शन अजिबात करता येत नाही मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे एवढं सर्व झालं की आपल्याला हे करायचं. पुढची स्टेप असते पेमेंटची स्टेप असते पुढची. आता लास्ट स्टेप राहिलेली आपली कुठली, that is हे त्याला म्हणतात प्रिव्ह्यू अँड फायनल सबमिट. हे प्रिव्ह्यू अँड फायनल सबमिट आहे. याच्यानंतर डायरेक्ट आपल्याला पेमेंट करावं लागतं. हे पेमेंट झाल्यानंतर पुढे आपल्याला काय आहे, चॉईस फिलिंग आहे. चॉईस फिलिंग 16 तारखेपासून आहे, लगेच आजपासून नाही आहे. पण पहिल्यांदा प्रोसेस काय, हे रजिस्ट्रेशन करायचं. हे रजिस्ट्रेशन झालं झालं लगेच पेमेंट आहे. ज्या तुम्ही कॅटेगरीला सिलेक्ट केले त्याच्यानुसार तुमचा पेमेंट असणार आहे. ते पेमेंट झालं की पुन्हा तुम्हाला कॉलेजेसचे ऑप्शन फॉर्म भरता येतील. ज्यावेळेस ऑप्शन फॉर्मचं पोर्टल ओपन होईल 16 तारखेला होणार, त्यावेळेस देखील मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा. महत्वाचं काय होतं, रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, हे करताना तुम्ही काळजी घ्या. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर वायब्रंटला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे, संभाजीनगर ह्या कुठल्याही ऑफिसला कॉन्टॅक्ट करा. आम्ही नक्कीच तुमचं ऍडमिशन नसेल तरी देखील आम्ही मदत करणार आहे तुम्हाला पूर्ण एंटायर काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये. त्यामुळे सर्वांनी आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्वाचे व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे मित्रांनो. Thank you so much.